सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
मग आपली माणसं म्हणून सांगायला मी सांगत नाही. आता दीड वर्ष झालं चटकुलूप लागलं होतं का नाही? आमच्या बायकोला पाकिट आलं की हाणायची सवय. मला मोजाय टाइम नाही महाराज, काय करू? आणि पैशाची आहे ना कुठून सवय लागली. मग घरचं सांगायला कोणाला सांगत नाही, उगा आपलेच म्हणून सांगायला. हां हो. आणि दीड वर्ष पाकिटच नाही. आमच्या बायकोनं कुत्र्यावर घालून श्या दिल्या मला. माई शपथ लबाड नाही महाराज, कुत्र्यावर घालून, कुत्र्यावर घालून. मी दारात खुर्ची घालून बाया कुत्र्यावर मांजरी व शिळी व श्या घालून देऊन श्या द्या लय नंबर एक महाराज. शेजारणीला श्या द्यायच्या असाव शेजारणीला, आणि मांजर मध्ये यावं आडवीन, शेजारीन पलीकडून झाडीत असावं हे इकडून, आणि मांजर मध्ये यावं आणि तिला उगं श्या द्यायच्या. आता मांजरी का बागत्या ना आगा छिर ना बांगाली. लय नंबर एक प्रकाश बुवा ह्या बाया हो ना. आता मी लग्न केलं म्हणून मला कळतं ना, बरोबर आहे का नाही महाराज? धाडून काढायली कुत्र्या का कुत्रा आलं कुत्रे, मी खुर्चीवर बसलेलो, कुत्रे एक एकदा बघितलं माझ्याकडे. तुम्ही दारातला प्रसंग आठवा ना आमच्या तिथल्या, बरोबर आहे? त्या सोमनाथ पाटलाला माहिती, बरोबर आहे का नाही? दारात बसलेलो आणि ती कुत्र्याकडे बघितलं आणि माझ्याकडे बघितलं आणि म्हणली हाड हाड, कुत्रे गेले निघून, हाड हाड गेल्यावर बी हाड हाड मी आले हाड, माझ्याकडे बघितलंय पुन्हा, अरे हाड रे, दीड वर्ष झालं इथंच मरायला, कुठं जाय नाही काय व्हाय नाही, अरे हाड रे, गटा गटा गिळला माई शपथ लबाड नाही मला. वरून मॅच तिला म्हणलं कुत्र बांड आहे ग. कशा गुदगुल्या होत्यात, कशा गुदगुल्या होत्यात. माझं एवढं इचकलेलं नाही, मी माझ्या घेऊन इथं बसलेले तुमचं सांगायला लागलो, ही ध्यानात ठेवा. काय काय हसताच्या ना, काय काय अशा हसतात, आवाजच निघत नाही इकडे. अहो लय बेकार आहे महाराज. आम्ही दोघं जण मोटरसायकल चालत, आम्ही दोघं म्हणजे मै बायकून मी, हा हा अजून हे ध्यानात ठेवा. हा आम्ही दोघं मोटरसायकल चाललो, मोटरसायकल बैल पोळ्याचा सण होता, बैलच सजविलेले आमच्या बायकून बघितले, मला म्हणते काय आज? मी आज पोळा. हो माय म्हणली काय असतंय? मी म्हणलं बैलाचा सण. माय म्हणली बैलाली सण असतो, म्हशीली सण नसतो का? आम्ही चॅप्टर माणूस महाराज, मी लय डोकेबाज माणूस. मी म्हणलं हा मग म्हशीचा सण संक्रांत.
तिच्या डोक्यात आलं, तिच्या डोक्यात माय मो अपमान केला, तिच्या डोक्यात एकच ह्याचा अपमान करायचा माझा. बारा गावचं पाणी पिणारे जातंय, अपमान होत असतो का माझा? हा माझा अपमान करा, पण केला ना महाराज. जरा पुढे गेले गाढवं दिसली, गाढवं बघितले की आमची बायको मला म्हणते तुमचा पाहुणा. किती इज्जत गेली असं सांगावं, पण पट्ट्या महाराज इज्जत जाऊ देणार आहे. मग महाराज बायको म्हणली तुमचा पाहुणा. म्हणलं राम राम सासरे बुवा, राम राम. तुम्ही हसून घ्या, मी आलो जाऊन येतो. तुम्ही हसून घ्या, मी चहा घेऊन आलो. इकडे लक्ष द्या. आता बस झालं, आता कामापुरतं झालं की आता मुद्द्यावर या, आता मुद्द्यावर या, मुद्दा सोडायचा नाही, आता मुद्द्यावर या. काय बायको कोण वशिला लावला की शंभर टक्के लागू तुम्हाला, लागत नाही. पण देव कुणाचा ऐकन नेमका, त्याला का एक बायको आहे का? आता मुद्द्यावर या, आता बस झालंय, कामापुरतं झालं, आता इकडे लक्ष द्या. मग बायकोचाही देव ऐकत नाही. तुकोबारायांनी मुकामाची जागा गाठली, रेस्ट हाऊस गाठलं. तुका म्हणे शेषा,
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे
जागे ऋषिकेशा,
तुका म्हणे शेषा, तुका ऋषिकेशा, तुका म्हणे शेषा,
जागे करा ऋषिकेशा, जागे करा
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा.
जागे करा.
हो.
वा कुठं? तुका म्हणे शेषा, बरोबर आहे. जागे करा ऋषी केशा. आता इकडं ऐका, सुन इकडं. अनेक पद्धतीनं वशिले लावले, पण देव काही कुणाचं ऐकत ऐकतोय का? नाही. लय जणांनी विचारलं, देव ऐकत नाही. गरुडा पण सांगितलं, बघितलं की आम्ही वडवाळी वडवाळी अमृत महोत्सव केलाय, तेवढं देवाला सांगा. पण देवानं गरुडाचं बी ऐकलं नाही. वा म्हणले ते लक्ष्मीकडे गेलतात का? तिकडे बी गेलतो म्हणले, पाय लक्ष्मीचे, पण तिनं बी ऐकलं नाही. राही का? राही गेलो, रुक्माई गेलो, सगळीकडे देव ऐकत नाही. बोला की देव ऐकत. म्हणले आम्ही मुक्कामाच्या जागेवर गेलतो. कुठं? क्षीरसागरा शेषा तिथं. म्हणले त्यांचं त्यांचं बी देव मोजीत नाही, उठतच नाही. मग ती जुनं होतं एक, कसलं होतं? जुनं होतं, जुनं. त्या म्हाताऱ्यानं सांगितलं, ओ आता बघा संगती बघा, ओ साहेब कुणाचंच ऐकत नाही, साहेब कुणाचंच ऐकत नाही. एक माणूस म्हणला, काय तुम्ही काय करायचं, ऐकत नाहीत का साहेब? म्हणलं नाही ऐकत. तुम्ही पैठणला जा, अमुक अमुक गल्लीमध्ये अमुक अमुक दोन म्हातारी राहते तिथं.
आमदार साहेब जगात कुणाचंच ऐकत नाहीत, पण त्या दोन माणसाचं साहेब मोडीत नाही. कारण आमदार करण्यासाठी ह्या दोन माणसाचं लय मोठं योगदान आहे. कुणाला? आमदाराला. तस तस ही तसंच आहे. देव जगात कुणाचं ऐकतच नाही, पण देव संताचं मुडीतच नाही. चला, तुम्ही अच्युतात्म निर्धारी ज्ञानोबा आहे, देव
वा.
देव तुमचा आज्ञाधार
तुमचा आज्ञाधारी, तुम्ही म्हणाल तया ते उद्धरी, तुम्ही हा तुम्ही म्हणताल त्याचा उद्धार करते.
उद्धरी एरवी आणि
बस, नाही अजिबात. संत म्हणले अवधरी तिच्या हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा.
पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा.
देव संताच्या शब्दाच्या पुढे जातोय? अजिबात नाही. प्रमाण त्यांच्या बोला,
प्रमाण त्यांच्या बोला,
ए प्रमाण त्यांच्या बोला,
प्रमाण त्यांचे बोला.
देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा
हरी देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा, हो देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा अंकिला.
संताचं मोडतोय देव काका. अहो प्रमाण त्यांच्या बोला. अहो देव इकडे ऐकायला का तुम्ही? ऐकायलात ना साहेब? कदाचित एखाद्या वेळेस संत चकलीनं जरी बोलले, चकलीनं कसं बोलायचं म्हणून नाही, चकलीनं जरी बोलले तरी देव कुठली बी पावर वापरून संताचं बोलणं खरं करतोय. चकलीनं बोलले होते माऊली, चकलीनं पाया पडायला पोराचे कपडे घालून कोण आलती? चकलीनं बोलले चिरंजीव भव. पोरगी म्हणली ओ माऊली ओ ती आमचं आमच्या नशिबानं, तू सगळा इतिहास तुम्हाला माहितीच आहे, आमच्या नशिबानं आमचं कसं बी होऊ द्या, पण तुमच्या वाणीला बटा लागता कामा नाही. अहो म्हणजे काय झालं, आम्ही पोरगी या. नाही नाही असं होतच नाही. माऊली म्हणले मी बोलून गेलो. देवानं व्हील पॉवर वापरली, व्हील.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा, तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. देह निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. बोला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा.
निळोबारायांनी फोटो काढून घेतला छापून टाकलं. निळवराचा अभंग का जिही निमिष मात्रे देह पालटीला, मॉडेल बदललं पण संताचा शब्द खोटा हो दिला नाही. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. निळवराय द्रौपदात बोलले त्यांचे नवल कोण तारी ती जड जीवा, या लागी घडावा संत संग. ऐका उगा आता, ऐका आता प्रत्येक बोलणं देव संताचं कसं करतोय, अहो खरंच करतोय. आणि त्याने आ त्या बाका त्या बाका आता कसं वाटतंय आता, हा तुका म्हणे खरे झाले आणि
वा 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 वा, जोरदार टाळ्या वाजा दोघं. क्या क्या बात,
एका बोले संताच्या.
एका बोले संताच्या खरंच होतंय महाराज, खोटं होतंय नाही नाही.
खरंच.
म्हणून ह्या बाका वडवाळीवाल्या गावानं एवढा मोठा परिसरानं बालाजीचा महोत्सव केलाय ना, अमृत महोत्सव केलाय. कसला अमृत महोत्सव केलाय? देव ऐकत नाही. आ म्हणले ही बाकीचे देव ऐकत नाहीत, आपला विनंती अर्ज जवळ असणाऱ्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजाकच देऊ आपण आता, बरोबर आहे का? त्यांना सांगितलं ओ महाराज ह्या बाका हे तुमच्याकडे अर्ज आहे आणि ही देवाच्या कानावर घाला. आणि तुकोबारायांनी नाथ महाराज दिला, म्हणजे ओ हे बघा ही अर्ज संताकडे कोणते का संत असा ही घ्या. म्हणले तुम्ही कुठं कुठं गेलते? <laughs> म्हणले लय फिरलो आम्ही. म्हणले म्हणजे एवढ्या जवळ वडवळे असून? अहो म्हणले जवळच आहे, चुकलं म्हणले आमचं, आम्ही गरुडाकडे गेलतो. हा म्हणले काय म्हणलं गरुड? नाथ महाराज म्हणले गरुड कुठं ऐकत असतो का? हा म्हणले मग आई साहेब तिकडे बी गेलतो पण नाही मेळ लागत नाही. म्हणले मग लई जागेवर जाऊन आलो. आणि मग आता कशा करता आलात? म्हणले आता तुमच्याशिवाय पर्यायच नाही, ही तुमच्याकडे अर्ज आहे आणि ही सगळ्यात
शेवटची विनवणी, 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 शेवटची विनवणी. संत जनी परिसावी, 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 संत जनी परिसावी. विसरतो न पडावा, विसरतो न विसरतो न पडावा, विसरतो न पडावा.
शाबास, वा. हा, कसं आहे ते? आती गावाचं नावच गळाटवाडी आहे. कसली वाडी? हा, असलं ती. बघ बघ, कळालं बस.
गळाट
हा, माजलगाव तालुक्यात आहे गळाटवाडी. कसली वाडी?
गळाटवाडी.
गळाट. हा, असली वाडी ती. बाकी लागलं सर ना तुमच्या. हा, आणि मग ती वाजीनं बी तसंच आहे महाराज, असं जोमात. आलं लक्षात? इकडे लक्ष द्या. जमलं का? <laughs> असं इकडे लक्ष द्या.
गळाट.
अहो सगळ्यांना विनंती करून बघितलं, सगळ्याला सगळ्याला विनंती करून बघितलं, पण कुणीच ऐकायला तयार नाही. मग आता शेवटची विनवणी, आमच्या वडवळकराची शेवटची विनंती कुणाला? संत जनी परिसावी. संत मायबापाला विनंती केली, ओ तुम्ही तरी आमचा निरोप देवाच्या कानावर घाला. कारण देव संताचं सोडून ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही ना महाराज. देव ऐकतोय, देव मोजीत आहे, चाल, देव मोजीत नाही. पण इकडे लक्ष द्या, देव संताचा शब्द सर खाली पडूच देत नाही. अहो एक मिनिट ऐका ना, काय गोड आहे हो. देवाला सहज जरी असं पटेल महाराज खाली बसायचं असलं ना खाली, तरी देव संतांना विचारल्याशिवाय खाली बी बसत नाही.
संतावीन प्राप्ती नाही,
हा, संताविना प्राप्ती नाही ना आईशे वेद देती वही नाथ महाराज बोलले.
ऐसे वेद देती वही.
तुकोबाराय बोलले, देव खाली बैसताही बिहे.
क्या बात है, वाह,
काय महाराज, खाली बसायचं म्हणलं तरी देव बिहतो. संतांना विचारल्याशिवाय देव खाली बसतच नाही. कारण संत ज्ञानोबाराय बोलून गेले, देखे प्राप्तार्थ जरी झाले, निष्कामता पावले, पण तयाही कर्तव्याशी उरले लोका लागी. लोकासाठी त्यांचं जीवन आहे, पण देव त्यांचा शब्द मोडीत नाही. सहज जरी बोलले, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावेल असं म्हटलंय.
क्या बात है.
संतांनी कसं बी बोलू द्या, खोटं बोलू द्या, अहो गाढवाचे घोडे ना आम्ही करू दृष्टीपुढे, असला धंदा आहे म्हणून. गाढवाचं काय केलं? घोड केलं. घोड सोपं होय? अ सोपं होय, सोपं आहे गाढवाचं घोड. इथे शिळी दूध काढू द्या नाही, शेळी दूध काढू देते का आपल्याला? आणि गाढवाचं घोडं करणं सोपी गोष्ट नाही महाराज, मागचं लक्ष द्या. कारण संतांनी संसाराच्या नावे घालून असो काही नाही घेणं देणं. आणि संसार असला खोडीचा आहे महाराज. इकडे ऐका ना थोडं, संसार बिलच काढीत नाही महाराज, बिल संतच काढतील, संसार बिल काढीत नाही महाराज. लई जणाचे बिल अडकलेत, बिलच निघत नाही, तसला बेकार संसार आहे. बघा ना भगवान बोलून गेले की भगवान म्हणले बाकीचे झाड आहेत आपले झाड आहे, काही तर झाड आहे, ह्याच्या मुळ्या खाली येता आणि शेंडे बोला की वर येत. काय महाराज, पण ही संसाराचं झाड एवढं बेकार आहे, याच्या मुळ्या मुळ्या वर आहेत आणि शेंडे खाली येत.
खाली
ऊर्ध्व मूलमध शाख
मदशाख मश्वत्थं
अश्वत्थ
मश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांस यस्य परनानी यस्तं वेद सवेद विद.
प्राहुरव्ययं यस्य परणानि यस्तं वेद वेद
माऊली बोलून गेले, तुझे जव जव घडे तव तव संसार भय जोडे,
तौ तौ संसार भय जोडे
क्या बात.
हे आपुले नि तोंडे देव बोलती वेदे. ज्ञानोबराय बोलून गेले. अहो हे झाडाची आईशे शिनसाळ, ज्ञानोबराची भाषा आहे. ज्ञानोबरायाच्या पुढे बोलून गेले, म्हणून भूते भांबावली, भांबावून गेले. तुम्हाला इकडे जनावर सांभाळणे असते ना, जनावर सांभाळतात का लोक? डोंगर नाही इकडे म्हणून विचारायला, जनावर सांभाळणे आहेत ना, गाई गुरं घेऊन काही माणसं डोंगराला जनावर सांभाळायला जाते. वांबाळीचे दिवसात दिवसा असतात पावसा पाण्याचे, टेकायला जागाच भेटू नाही कुठं, टेकायला काय होऊ नाही, जागाच भेटू नाही. आणि तसल्या वांबाळीमध्ये जनावर सांभाळून घरी यावा, आणि ती गोट्यामध्ये जी बांधायची ती गाईचं जी गोहरं असते का नाही, गोहरं कळतं का इकडं गोहरच म्हणतात का, ती गोहरं जे असते ना महाराज, गोहरं सापडतच नाही बांधायला, माणसं आंबट होऊन जातात, होतेत का नाही? मग जाणकार जनावर सांभाळणार काय करतो माहिती का, हिरव्या चाऱ्याची पेंडी घेतो हातात. कसल्या कसल्या हिरव्या चाऱ्याची पेंडी हातात घेतो नावकरी, आणि असा त्या गोहऱ्याला चुचकार येतो, ये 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 चल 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 ये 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 हिरव हिरव. आणि त्या हिरवळीला बघून गोहर आलं, धरायचं आणि बांधायचं. असल्या जातीचा संसार आहे.
हिरव्या चारी भांबवला
हा असं आहे ते. हिरव्या चारे भांबावे
भांब
पशु
पशु, ही असलंय महाराज. आलं का लक्षात? ही संसार असाच आहे. सुरुवातीला चुचकार येतोय, काय करतोय, चुचकारतोय. ती सुरुवातीच ती मेकअपन, ती थाटन, ती शिंग हलवायची पद्धतन, ही कसले बी गोरे बांबावतेत म्हण. ज्ञानोबाराय म्हणालेत मी नाही म्हणून भूते भांबावली. पुढं ऐका, पुढं ऐका आता. संसाराची आडवा माझी पडिली. काय गोड शब्द आहेत माऊलीचे महाराज. ही बांबावून गेलेत म्हणले, बांबावून. ही खोड असली सुरुवातीला सुतवीत, काय करते, सुतवी तो संसार. चुचकारणं म्हणजे सुतवीन, आणि एकदा सुतविलं की हळूच गुतवितो, आणि एकदा गुतविलं की आयुष्यभर कुतवितोय, त्याचं नाव संसार आहे.
अहो लय बेकार. कुणाला बी नवीन नवीन मोसम म्हणजे कुणाला बी विचारा, नवऱ्याला विचारा, आत मालकीन <laughs> हाय डायरेक्ट हाय म्हणणार नाही, मध्ये हसायचा गेर टाकणार, हसायचा गेर. बरं तिला विचारा, बाई मालक <laughs> हाय तर हसायचा गेर. पण किती दिवस हा टेस्टर डपणा? चार दोन वर्ष चार दोन लेकरं झाले की मग कुणाला बी विचारा, मग तिला विचारा, मालक हा कुठं बोंबला थिंडायला की राहिलं का, राहिलं का? हा बरं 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 त्याला विचारा, त्याला आ मालकीन आत्ती काय विचारून जाते का का? लग्ना दिवशी नवरदेवाला राम राम आला, लग्ना दिवशी नवरदेवाला राम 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 राम, फुल रेंज. रेंज कशी फुल. लग्न झाल्यावर त्याला दोन महिन्यांनी राम राम आला, राम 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 राम. आता दोन काड्या उतरल्या म्हणायचं. त्याला दोन लेकरं झाल्यावर राम राम आला, राम राम, <laughs> मज्जाच नाही. आता म्हणायचं आउट ऑफ कोरेज एरियाच्या बाहेर आहे सध्या रेंज मध्ये. असला संसार आहे महाराज. नाथ महाराज स्पष्ट बोलून गेले भागवतामध्ये. काय नाथ महाराज बोलले तर पैठणचे नाथ महाराज, ओ प्रपंची जरी सुख जोडे हा तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे, ते काय वेडे म्हणावे.
क्या बात, वा. गिर राज्य टाकोनी तरी का येते वेडे.
वेडे होते वय महाराज. हा प्रपंचाचा त्याग करून मोजकी लोक जंगलात निघून गेली, त्यांना पक्क माहिती संसार बिलच काढीत नाही.
वा.
बिल काढायचे तर संताकडे जावं लागतंय, संताविन प्राप्ती बिल संताकड.
प्राप्ती नाही.
कारण त्याचं कारण आहे महाराज, आता वेळ कमी आपल्याला. संतान त्याचं कारण आहे, संत सज्जन मायबाप, कारण दुसऱ्यासाठी जगले. आणि दुसरी गोष्ट आहे का, स्वतः जगाचा मालक त्यांची मनातून सेवा करतो महाराज. अहो सरळ सरळ आहे ना महाराज, घाली दंडवत पुजोनिया, संताचे सुख झाले या देवान म्हणून सेवा करी त्यांची.
तरी त्यांची.
परमपूज्य आदरणीय वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य विठ्ठल महाराज गुले हमेशा सांगायचे वाक्य काय, बाबांचे शब्द आहेत काय, ज्याच्यातलं काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ, ज्याच्यातलं काही कामाला येत नाही त्याचं नाव संसार. काय गोड शब्द. परमार्थातलं वाया जात, चटाया उचला इथल्या वाया जात नाही. आणि संसारात किती बिकारा पोरायसाठी आणि किती बिकारा बिलच निघत नाही, बिलच निघत नाही. ताकद आहे रग आहे तर माणसं नीट बोलत आहेत, खाकरलं तरी बी माणसं गार होते, कारण रग असती ना. आणि इकडे माणसं म्हणजे आपण <laughs> खोकरलो तरी शांत होते, तसं काही नसतंय. ती ही काढून टाका डोक्यातलं. पुन्हा आपलेच आपले उलटतीत. कोणते उलटतीत, आपले का दुसरे? आपलेच उलटतीत म्हण. हा, आणि पुन्हा बापाला आपण म्हणायला जातो, अरे मी तुझा बाप आहे रे बाप. ते म्हणते मला माहित नाही बाप कोण आहे. असं असतंय का नसतंय? असतंय का नसतंय? असलं असतंय का नसतंय? कसलं असतंय असलं कसलं?
असलंच असतंय आणि कसलं असतंय या. ही संसाराची एवढी बेकार जात आहे, सरकत राहतो त्याचं नाव संसार.
वा
काय करतो? ज्ञानोबराच्या दोन ओव्या पुरेशा होतील या विषयाला आणि पुढे जाऊ आपण. दोनच ओव्या ज्ञानोबराच्या. काय गोड लिहिलं माऊलीने. माऊली बोलली, लहान लहान लेकर आहेत. कसले लहान लहान लेकर आहेत, म्हणजे लय आंबट व्हायला नाही ना? नाही, मग इकडे लहान लहान लेकर आहेत, ही लहान लहान लेकर, यांना लहानपणात माय सोडून काही घेणं देणं नाही का? एवढ्या दोन ओव्या आहे का काळजाला काळजाला असा छेद करण्यासारख्या. लहान काही घेणं देणं नाही का मग महाराज? काही नाही. ज्ञानोबरा किती गोड बोलले बघा. पहिली बाळ दशे आई बाहेची पिशे. ज्ञानोबाराय म्हणले बाल्यावस्थेत आई आई सोडून काही घेणं देणं नाही. पण किती दिवस? आई सोडली तर बाप, नाही तर आई, काही घेणं देणं नाही. पण किती दिवस? एकदा का वैशाख साजरा झाला आणि सगळ्यांनी मिळून लग्न लावून दिलं की आई जातीन बाई येते. ते सरे मग स्त्री मांसे भुलो निठाके पहिली बाळ दशे. ज्ञानोबाराय म्हणतात आई आई म्हणणार पुन्हा काय म्हणते, ती कुठे गेली? बरं ठीक आहे ना, आईवर प्रेम बापावर प्रेम गेलं, पुन्हा बायकोवर प्रेम, कुणावर? बरं बायकोवर तरी कायमस्वरूपी प्रेम ठेवाव ना संसारानं. नाही, संसार पुढं सरकीत चलतो, पुढं सरकीत. हा, बायको कायम नाही महाराज. पुढची ओवी किती गोड आहे बघा. स्त्री भोगिता थाओ,
वृद्धाप्य लागे येवो
हा किती दिवस स्त्री भोगिता थाओ, वृद्धाप्य लागे येवो, आणि मग तोची करी प्रेम भावो, बाळकासी पहिली बाळ दशे.
बाळकासे
वा
तेच प्रेम पुन्हा लेकरावर, म्हणजे सरकीत राहतो, सरकीत राहतो, त्याचं नाव चला पुढं, चला पुढं, चला पुढं, लग्न झालं, चला पुढं नोकरी, चला पुढं लग्न, बर ह्या गावाला जाऊन या, तिथली पास नाही तिथं जाऊन या, झालं लग्न, चला आता का बसव नाही, चला पुढं, दोन वर्ष झालं लेकरू बाळ नाही, त्या गा बाबाकडे जाऊन या, ह्या बाबाकडे जाऊन या, तिथलं नारळ आणा, चला पुढं, चला.
संसार.
राहतोय का टिकून? विनोदाचा भाग सोडा, टिकून राहतोय? बिलच काढीत नाही. हा, बिल काढायचंय. संत जनी परिसावी, संत मायबापाकडे जा, हातच वडा मायबाप, कारण देवापेक्षा कमी नाही. देवापेक्षा कुठल्या बी गोष्टीला सामर्थ्य लागते. काय लागते? हा, सामर्थ्य, कृपा लागते. काय लागते? कृपा लागते. कृपू सामर्थ्य नावाचा धातूच आहे महाराज. कृपू सामर्थ्य, सामर्थ्याचं द्योतन करणारा शब्द आहे. कृपाम पाल येते इति नाम कृपालू असा अर्थ केलाय. जे कृपा पाळू नये, ते सामर्थ्यवान आहे, त्यांना संत म्हणतात. आणि कृपा काय, कुणाला काय नाद आहे? कुणाला म्हशी पाळायचा नाद आहे, कुणाला बैल पाळाय, कुणाला शेळ्या मेंढ्या पाळायचा नाद आहे, हाय का नाही? कुणा माणसं पाळू नये, कुणी हत्यार पाळू नये. काय पाळू नयेत? हत्यार पाळू नयेत. हा, मोठ्या संघ खटकू नाही माणसाचं, मोठ्या संघ मोठ्या संघ खटकू नाही. आणि जर खटकलं तर हात जोडायचे आणि साईड द्यायची. मोठ्याला म्हणा चुकलं बाबा चुकलं, ते म्हणताय बार बार बार, साईड द्यायची. त्याला रानडुकराची मुसांड म्हणते. कुठं तरी जाऊन धडकती, ही ध्यानात ठेवायचं. हां मोठ्याच. आणि हात जोडून बी जर ऐकत नसला, हात जोडून बी जर ऐकत नसला तर ऐका आता एवढा शेवटचा मुद्दा. मग जेवण विसरायचं, घरदार विसरायचं, बायका पोरं विसरायचे, मायबाप विसरायचे, टाइम पडलं ती झोपीला विसरायचं, पण कायमस्वरूपी हत्यार विसरायचं नाही, घेऊन चालायचं. हा आणि सुपाऱ्या घेणारे वाले, सुपाऱ्या घेणाराला बी कळालं काय ही कायमस्वरूपी आडकिता घेऊन हिंडत आहे. सुपारी घेईन घेईन सुपारी, आडकिता असले सुपारी नाही. काय झालंय मला मुद्दा म्हणून सांगतो, आपलं बी योगायोगानं खटकलंय. योगायोगानं काय झालं आपलं बी काय झालंय खटकलंय. कुणा संग? मोठ्या संघ. कुणा संघ? आ मोठ्या संघ आपलं बी काय झालंय खटकून आहे, खटकलंय. हात जोडले तरी ऐकत नाही, खटकालेलंच आहे. आता पर्याय काय? काय पर्याय? ओ काय हत्यार घेऊन चालायचं. काय घेऊन चालायचं? आणि हत्यार सोबत असलं की सुपारीवाला सुपारीच घेत नाही. यमे कुळ गोत्र वर्जियेले.
हेम कुळ गोत्र व्रजिये, हेम कुळ गोत्र व्रजिये.
हा हा ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
देवी
खटकलंय आपलं. <laughs> कुणा बरोबर? काळा बरोबर. मग आता एकच करायचं, ऐकत नाही का? आपण बी शस्त्र घेऊन चालायचं. ज्ञानदेवी मंत्र कशाच?
हरिनामाचे
हरिनामाचे शस्त्र. आणि मग सुपारी घेतोय ते अजिबात नाही. यमे कुळ गोत्र वर्जियेले. कारण ती बॉसच सांगतोय, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. जायचं नाही अजिबात. मुद्दा कोण काय पाळू? आमचे संत कृपा पाळू नये, कृपा पाळत असतात ते, म्हणून त्यांना कृपाळू सज्जन तुम्ही संतजन असे म्हणतात. माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून बघा सगळ्याकडे गेलो पण तुम्ही सामर्थ्यवान आहेत, तुम्ही सागर आहेत. देव तुका म्हणे हा तौ कृपेचा सागर. इकडे ऐका ओ, ओ ऐका, देव कृपेचा सागर आहे. मग संत डबकाड आहेत का? अहो तुम्ही संत सारे कृपेचे सागर,
संत सारे कृपेचे सागर,
तुम्ही संत सारे कृपेचे सागर.
संत सारे कृपेचे सागर.
निरोप हा फार सांगा देवा,
निरोप हा फार सांगा देवा.
हा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.